मालवण नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या रणधुमाळीत प्रभाग क्रमांक 1 अ मधून वसंत गावकर आणि प्रभाग क्रमांक 1 ब मधून देवयानी शिर्सेकर हे उमेदवार शिवसेना शिंदे पक्षाकडून पहिल्यांदाच नगर परिषद रिंगणात नगरसेवक पदासाठी उतरले आहेत. त्यांच्या प्रचारादरम्यान लोकनिर्धार चॅनलचे प्रतिनिधी विशाल राणे यांनी त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. पाहूयात.
मालवण नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या रणांगणामध्ये आपण शिवसेना शिंदे गटाकडून या इथे विभाग क्रमांक 1 मधून निवडणुकीसाठी दोन नवीन तडफदार उमेदवार इथे उभे टाकलेले आहेत, वसंत गावकर आणि देवयानी शिर्सेकर. सर्वप्रथम आपण वसंत गावकर यांचं या निवडणुकीबद्दल मत जाणून घेऊया. निवडणुकीमध्ये प्रथमच आपण उभे टाकलेला आहात, काय सांगाल?
नमस्कार, मी वसंत देवेंद्र गावकर. मला शिवसेना शिंदे या गटातून उमेदवारी मिळाली आहे आणि त्याचं सार्थक मी म्हणून राणे साहेब आणि आमचे जिल्हा प्रमुख दत्ताजी सामंत यांच्यामार्फत जो विकास काम इथे होईल आणि जे जे विकास कामे आम्ही केली आहेत त्या आधारे आम्ही निवडणूक लढवत आहे आणि आम्ही नवीनच उमेदवार आहेत. आम्हाला सगळ्या मतदारांनी संधी द्यायची असं ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही ह्या निवडणुकीत आमचा विजय हा निश्चित आहे.
त्याचप्रमाणे मालवण नगर परिषदेची ही निवडणूक आहे, ही सर्वात मोठी निवडणूक समजली जाते आणि ह्या निवडणुकीमध्ये तुम्ही प्रथमच उमेदवारी तुम्हाला भेटलेली आहे, तर त्याबद्दल आता सध्या तुमच्या मनात काय आहे?
प्रथमच उमेदवारी दिल्याबद्दल मी जिल्हा प्रमुख दत्ताजी सामंत यांचे आभार मानेन आणि निलेश राणे साहेब आमदार आमचे, त्यांचे पण मी आभार मानेन आणि जो काय त्यांच्यानी माझ्यावर विश्वास ठेवला आहे त्याचा पूर्ण तो मी विश्वास सार्थकी ठरवेन आणि पहिला जो काय आहे प्रभाग क्रमांक 1चा तो पहिलाच नारळ फोडून सगळ्या विजयाची पूर्ण टीम विजयी करू आपण.
त्याचप्रमाणे प्रभाग 1 ब मधून एक नवीन महिला उमेदवार, ह्या महिला उमेदवारांना ही संधी भेटलेली आहे मालवण नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 मध्ये देवयानी शिर्सेकर. तुम्ही काय सांगाल, तुम्हाला ही संधी भेटलेली आहे?
नमस्कार, मी देवयानी सुरेश शिरसेकर. मी प्रभाग क्रमांक 1 ब ची उमेदवार आहे शिंदे गटाची.
सर्वप्रथम मी आमदार निलेशजी राणे यांचे, निलेशजी राणे साहेब यांचे मी आणि दत्ताजी सामंत जिल्हाध्यक्ष यांचे मी आभार मानते. त्यांनी मला जी विकास कामासाठी संधी दिली आहे त्यांचे मी मनापासून आभार मानते.
आता केवळ 2 ते 3 दिवस राहिलेले आहेत निवडणुकीच्या अंतिम दिवसासाठी, पण तत्पूर्वी तुमचा जो प्रचार सुरू झालेला आहे तर जनतेकडून तुम्हा दोघांना कसा प्रतिसाद आहे तर त्याबद्दल काय सांगाल?
प्रतिसाद एकदम चांगला आहे, कारण नवीन चेहरे आहेत, त्यामुळे सगळ्यांना वाटतं नवीन नवीनांना संधी देऊन बघूया. त्यामुळे धनुष्यबाण प्रत्येकाच्या मनात धनुष्यबाण हीच निशाणी आहे.
आपल्या प्रभाग क्रमांक 1 मधून नवीन 2 चेहरे या निवडणुकीसाठी दिले गेलेले आहेत, तर ह्या नवीन 2 चेहऱ्यांबद्दल तुम्ही काय सांगाल?
नमस्कार, मी शिवसेना शाखा प्रमुख शिवाजी केळुसकर. मी या ठिकाणी आता ही रणधुमाळी चालू आहे आणि या रणधुमाळीचे आपण जे इलेक्शनाचे विजन घेऊन आम्ही फिरतो आहोत, विकास कामांच्या या संदर्भात ही निवडणूक आता सध्या सुरू आहे आणि आम्ही आता या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी प्रचाराची यंत्रणा ज्या ठिकाणी आम्ही घेऊन जातो त्या ठिकाणी बऱ्याच लोकांची अशी समस्या आहे की विकास कामांबद्दलच सगळीकडे सांगतायत आणि आम्ही या संपूर्ण आमच्या एक प्रभागामध्ये जास्त जर फोकस केला असेल तर त्या विकास कामावरतीच ठेवलेला आहे. मग ते रस्ता डांबरीकरण असू द्या, आपला बांधारा असू द्या, त्यानंतर प्रत्येक वाडीवाडीतलं लाईटीचे काम असू द्या, असे प्रत्येक ठिकाणीची ही कामं आम्ही आमच्या ध्यानात ठेवलेली आहेत आणि ती पूर्ण करून घेण्याचं आम्ही या ठिकाणी आश्वासन पूर्ण करतोय, असं आमच्या सगळ्या मतदार बंधू भगिनींना आम्ही या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे आणि ते आम्ही आश्वासन पूर्ण करणार.
हे 2 उमेदवार नवीन चेहऱ्याचे आहेत, तर तुमच्या प्रभाग 1 मधून त्यांना कसा काय प्रतिसाद मिळालेला आहे तर त्याबद्दल काय सांगाल?
दोन्ही उमेदवारांना पहिली ज्यावेळी उमेदवारी जाहीर झाली त्यावेळी आम्ही मतदारांच्या समोर आम्ही चेहरे ठेवले, तेव्हा चांगल्या मतदारा बंधू भगिनींनी सगळ्यांनी आम्हाला चांगलं एक वातावरण निर्माण झालं नवीन चेहऱ्यांना बघितल्यानंतर की चांगले चेहरे या ठिकाणी आम्हाला उमेदवारीसाठी मिळाले आहेत. त्या लोकांनी सगळ्यांनी आमचे चांगले स्वागत केले दोन्ही चेहरे बघून पण.